आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव पळसटिका येथे अनाथ व निराधार मुलांचे बालगृह व संगोपन केंद्र आहे. या संस्थेचे सचिव व व्यवस्थापक विलास पंधारे यांनी समाजातील पालकांना व नागरिकांना काय आवाहन केले आहे ते आपण पाहणार आहोत. नम्र आवाहन करण्यात येते की समाजातील गरीब, गरजू, अनाथ, निराधार मुलांसाठी मंचर भीमाशंकर रोड पळस पळसटिका घोडेगाव येथील बालगृह अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र येथे प्रवेश देणे सुरू आहे. या ठिकाणी समाजातील अत्यंत गरीब, गरजू, मोलमजुरी करणारे, उदरनिर्वाहाचे साधन नाही, मुलाचे पालक दुर्धर आजाराने ग्रस्त असतील, गावोगावी फिरून व्यवसाय करत असतील, कुटुंब अत्यंत हलाखीची परिस्थिती व्यथित करत असेल अथवा मुलांचे पालक दिव्यांग असेल, मुलगा अनाथ असेल, अशा प्रकारची परिस्थिती असलेल्या मुलांसाठी बालगृहामध्ये इयत्ता पहिलीपासून पुढे विनामूल्य प्रवेश दिला जातो व या मुलांच्या राहण्याची व शिक्षणाची सोय संपूर्णपणे विनामूल्य केली जाते. या ठिकाणी मुलांच्या पालकास कोणताही खर्च येत नाही. बालगृहाचं बालगृहाची व्याख्या म्हणजे बालकांचे घर अशी आहे. मात्र समाजामध्ये काही लोकांचा गैरसमज असा आहे की येथे गुन्हेगार प्रवृत्तीची मुले राहतात. ही वास्तवता नसून गुन्हेगारी प्रवृत्ती असलेली मुलांमध्ये सुधारणा व्हावी, त्यांचे शिक्षण व्हावे म्हणून शासनाने या मुलांसाठी स्वतंत्र निरीक्षण गृहे कार्यरत आहेत. बालगृह येथे फक्त अनाथ, निराधार, गरजू, गरीब मुलांचे विनामूल्य शिक्षण व संगोपन केले जाते. या ठिकाणी स्वतंत्र खेळांचे मैदान, भोजन कक्ष, कॉम्प्युटर कक्ष, तज्ज्ञ परीक्षक मुलांचे राहण्यासाठी उत्तम सुविधा प्राप्त करून दिल्या आहेत. गरजूंनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे नम्र आवाहन संस्था सचिव व व्यवस्थापक विलास पंधारे यांनी केले आहे. माहितीसाठी मोबाईल क्रमांक nine seven six seven double five four seven four six अथवा eight five three zero six five nine two four seven या क्रमांकावर संपर्क साधावा. शासनाचे तुटपुंजे व अवेळी मिळणाऱ्या सहाय्यक अनुदानामुळे होणारा सर्व खर्च, कर्मचाऱ्यांचा पगार व इतर बाबींसाठी हे कार्य समाजकार्य, ईश्वर कार्य असल्याने या कार्यात समाजातील थोर व उदात्त अंतःकरण असलेल्या दानशूर व्यक्तींकडून अन्न, धान्य, कपडे व इतर स्वरूपात मदत सहकार्य असते. त्यामुळे परमेश्वराच्या कृपेने व थोरा मोठ्यांचे आशीर्वाद सहकार्याने संस्थेमध्ये शिक्षण घेतलेली अनेक मुले स्वावलंबी होऊन स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभी राहिली आहेत व स्वावलंबी जीवन जगत आहेत. या कार्यात मदत किंवा सहकार्य करणारे सर्व दानशूर व्यक्तींचे मनपूर्वक आभार व तेज तुफान संपादक आयुब शेख यांच्या वतीने विलास पंधारे व सौ वैशाली पंधारे हे निस्वार्थपणे करत असलेल्या सेवाभावी कार्यास सलाम. हार्दिक शुभेच्छा. मुख्य संपादक अयुब शेख, घोडेगाव, आंबेगाव, पुणे.
सर फोटो घेतात.
ऐका ना, दुसऱ्यांकडे द्या मग त्यांना एकेकाला वाटतं.
कोणी येते का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.